त्या कायद्याच्या चौकटीमध्ये ते आरक्षण बसलं पाहिजे ही भूमिका आहे. त्याचबरोबर कुठल्याही समाजावर, ओबीसी समाजावर अन्याय न होता आपल्याला हे आरक्षण द्यायचं असं शासनाची भूमिका आहे, आपल्या सर्वांची पण ती भूमिका आहे. माझी त्यामागची भावना ही आहे की दोन गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. कायदेशीर बाबीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये मागच्या वेळेला ज्यावेळेला फेटाळलं त्यावेळेला ज्या अडचणी आपल्याला आल्या, जे कारणं आली, त्या कारणाचा अभ्यास करून त्याची पूर्तता करायच्या दृष्टीनं इकडं काम केलं पाहिजे. आणि दुसरीकडं ओबीसी समाजाचं किंवा अन्य कुठल्याही समाजानं किंवा धनगर समाजानं कुठल्याही परिस्थितीत यामध्ये विरोध न होता आपल्याला या आरक्षणाच्या दृष्टीनं काय काम करायला पाहिजे ते सामाजिक सलोखा ठेवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केला पाहिजे. आत्ता शासन त्या दृष्टीनं प्रयत्न करतंय, पण अजूनसुद्धा तसं वातावरण लोकांच्या मध्ये जरा गैरसमज ओबीसी समाजामध्ये आहे, तो अजिबात असता कामा नये, त्या दृष्टीनं काम करायचा प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं. आणि आकडेवारी काढताना आता मराठा आरक्षणाला महाराष्ट्रात मराठा समाजाला 35% समाज आहे, त्यामधल्या 74% समाज हा शेतीवर अवलंबून आहे. 93% मराठा समाज उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी आहे. सरकारी नोकऱ्यामध्ये फक्त 60% मराठा समाजाचे लोक आहेत. मराठा समाजातील तरुणांच्या राज्य शासनाच्या महावितरण, PSI, PW, जलसंपदा वितरण विभागातील निवडी होऊन रखडल्या आहेत, त्या तात्काळ नियुक्त्या कराव्यात व त्याबद्दल बैठक घेण्यात यावी. हे जसं मराठा समाजाच्या बाबतीमध्ये आहे तसं धनगर समाजाच्या बाबतीमध्ये सुद्धा 2 वेळा त्यांच्या बैठका झाल्या आणि त्यांना काही निधी देण्या म्हणजे त्यांची जी मागणी आहे ती STचं आरक्षण मिळावं, ती STचं आरक्षण देण्याच्या ऐवजी त्यांच्या ज्या तरतुदी आहेत त्या त्यांना द्यायच्या दृष्टीने प्रयत्न करायचा प्रयत्न केला, पण प्रत्यक्ष GR झाला पण निधी नाही अशी अवस्था आहे. हा समाज सुद्धा मेंढपाळावर काम करणारा समाज आहे आणि त्या दृष्टीने सुद्धा त्या समाजाला सुद्धा आरक्षणाच्या दृष्टीनं मदत झाली पाहिजे. आता खरं बघायला गेलं तर मराठा समाजाच्या बाबतीमध्ये त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये 25% म्हणजे आपण बाजू मांडायला कमी झालोय, 25% लोकांचं आपण उत्पन्नाचं माहितीच देऊ शकलो नाही अशी अवस्था आहे. मला वाटतं चांगल्या पद्धतीनं जर आपण आरक्षण द्यायच्या दृष्टीने जर प्रयत्न केला तर दोन्ही गोष्टी हे कायद्याच्या दृष्टीनं सगळ्या गोष्टी व्यवस्थित तयार करणं आणि सामाजिक सलोखा या राज्यामधला न बिघडता कुठल्याही परिस्थितीत ओबीसी समाजाला किंवा धनगर समाजाला असं वाटता कामा नये की आमचं काढून त्यांना दिलं. दुसरी गोष्ट, ग्रामीण भागामध्ये आज पिढ्यानपिढ्या हे सगळे समाज एकत्र राहत आहेत, त्यामध्ये कुठली दुफळी होता कामा नये या दृष्टीनं प्रयत्न करायला पाहिजे असं माझ्यासारख्याचं मत आहे. माझी शासनाला विनंती आहे की त्यामध्ये फार काळ जर आपण हे आरक्षणाच्या दृष्टीनं निर्णय करायला वेळ गेला तर अजून सुद्धा त्या समाजामध्ये वातावरण बिघडण्याची शक्यता आहे राज्यामध्ये. तर कुठल्याही परिस्थितीत तातडीने या बाबतीत काही निर्णय करायचा असेल तर करावा. दुसरी गोष्ट, मगाशी जयंतरावांनी म्हटले की अजून सुद्धा कायदा करावा लागत असला तरी ते सगळं गोष्ट कायदा जरी केला तरी कोणतरी पुन्हा हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात जाणारच आहे. त्यामुळे हायकोर्ट सुप्रीम कोर्टात ते टिकलं पाहिजे या दृष्टीनं तशी जबाबदारी आपल्याला शासनाने केली पाहिजे, ते करायचा प्रयत्न करावा असं मी आग्रहपूर्वक विनंती करतो. आणि ओबीसी समाजाला आरक्षणमध्ये कुठल्याही त्यांच्या ताटातलं एखादी गोष्ट काढून घेऊन मराठा समाजाला द्यायचं नाही, पण मराठा समाजाचा सुद्धा परिस्थितीचा विचार करून त्यांच्यावर अन्याय होता कामा नये या दृष्टीनं जे करायला पाहिजे त्या सगळ्या गोष्टी आरक्षणामधनं व्हाव्यात अशी माझी विनंती आहे. मी या निमित्तानं एवढंच सांगतो.